नमस्कार मित्र, आज एका मंत्रालयामध्ये काम होतं, तिकडचं काम आटपून बऱ्याच वर्षानंतर मी आपल्या शासकीय लायब्ररी जी आहे, गव्हर्मेंट मुद्रणालय चर्नी रोडवरचं, त्या ठिकाणी आलेलो आहे. 4-5 वर्षापूर्वी या ठिकाणी आलो होतो आणि सध्या आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये जे विभागीय कार्यालय आहे तिथून बरीचशी पुस्तकं खरेदी करत असतो. हे महाराष्ट्र शासनाचं जे सांस्कृतिक मंडळ आहे त्यांच्यामार्फत एक उत्तम संदर्भ असलेले आणि अचूक माहिती असलेली ही साहित्य संपदा अतिशय स्वस्त किमतीमध्ये, अगदी वाजवी दरामध्ये आपल्याला उपलब्ध आहे. मी वारंवार हे पुस्तकं वाचा म्हणून आग्रह धरत असतो. आज या ठिकाणी आल्यानंतर पाहायला मिळालं की खूप पुस्तकं आहेत. म्हणजे छत्रपती संभाजीनगरच्या कार्यालयात जी पुस्तकं नाहीत ती बरीचशी पुस्तकं मला या ठिकाणी पाहायला मिळाली. यातली बरीचशी पुस्तकं एक जवळपास 4-5 वर्षापासून मी खरेदी करत असल्यामुळे माझ्याकडे ती घरी आहेत. नुकतंच यशवंतरावांच्या त्यांचं जे जन्म म्हणजे जयंतीचं जे शतक महोत्सव होतं त्यावेळेलासुद्धा मी त्यांचा हा ग्रंथ घेतलेला होता, राष्ट्रीय पुरुष यशवंतराव म्हणून. अतिशय चांगल्या अशा प्रकारचा ग्रंथ आहे. आपल्याला बरीचशी साहित्य संपदा या ठिकाणी दिसते. मोठमोठे ग्रंथ आहेत, अगदी 500-600 पानाचे ग्रंथ आहेत, परंतु त्यांच्या किमती जर आपण बघितल्या एक 200-300 रुपये, काही ग्रंथ अगदी 250 रुपये अशासुद्धा किमतीमध्ये. म्हणजे थोडक्यात काय की अनमोल म्हणजे अनमोल अशी ग्रंथसंपदा आपल्याला अतिशय कमी दरात, वाजवी दरामध्ये महाराष्ट्र शासनाकडून उपलब्ध होते. यावर्षी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंती भारत सरकार, महाराष्ट्र शासन गाव पातळीवर अनेक ठिकाणी सुरू आहे, अगदी उत्सवामध्ये सुरू आहे. तर अहिल्यादेवी होळकर यांच्या साहित्यावर आधारित, त्यांच्या राजवटीवर आधारित एकूण 10 खंड हे महाराष्ट्र शासनाने प्रकाशित केलेले आहेत. माझ्याकडे यापूर्वी 9 खंड होती, एक 8वाच खंड फक्त नव्हता. योगायोगानं तो खंड मला आज या ठिकाणी मिळाला, म्हणून मी आजच्या खरेदीची सुरुवातच त्या 8व्या खंडापासून केलेली आहे. इतरही इतिहासाच्या अनुषंगानं अण्णाभाऊ साठे यांचं समग्र वाङ्मय, महात्मा गांधी व पंडित नेहरू यांचं महाराष्ट्र म्हणजे भारत स्वातंत्र्य लढ्यातील जे काही चळवळीचं योगदान आहे त्या अनुषंगानं महाराष्ट्राचा आधुनिक इतिहास म्हणून असा एक मोठा खंड, हा तरी एक इथं तुम्हाला एक दिसतोय, हा दुसरा खंड आहे, आणखी एक असाच एक खंड आहे. असे पण काही खंड आपल्याला बघायला मिळतील. या ठिकाणी प्रबोधनकार ठाकरे यांचंसुद्धा समग्र वाङ्मय आपल्याला उपलब्ध आहे.
त्याचबरोबर जे काही शासकीय परिपत्रकं आणि आपली जी सर्व्हिस बुक वगैरे असतात, शासकीय कागद, तर ही कागदंसुद्धा आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहेत. आपण जर कधी चर्नी रोडला आलात तर आवर्जून ह्या कार्यालयाला आपण भेट दिली पाहिजे. ही सगळी ग्रंथसंपदा आपल्यासाठी आहे. महाराजा सयाजीराव गायकवाड यांचं शिक्षणामध्ये आणि समाजकारणामध्ये प्रचंड मोठं योगदान आहे. राजा छत्रपती राजर्षी शाहू महाराज आणि महाराजा सयाजीराव गायकवाड म्हणजे हे द्रष्टे पुरुष किंवा यांना काळाच्या पलीकडचं दिसत होतं असं म्हटलं जातं. तर त्यांचंसुद्धा समग्र वाङ्मय, त्यांचं समग्र चरित्र, त्यांच्या राज्यकारभारातील पत्रव्यवहार असतील, त्यांनी जे काही त्यांचे भाषणं असतील, राज्यकारभारातील जे त्यांच्या ठोस पाऊल खुणा आहेत त्या सर्व ठोस पाऊल खुणा या ठिकाणी आपल्याला दिसतील. त्यांचेसुद्धा जवळपास एक 8 ते 10 ग्रंथ आहेत. त्यांचा कालपट आहे, त्यांचा पत्रव्यवहार आहे, त्यांची भाषणं आहेत, ही पण आपल्याला त्या ठिकाणी मिळतील. त्याचबरोबर छत्रपती राजर्षी शाहू महाराज, छत्रपती राजाराम महाराज, हे राजाराम म्हणजे छत्रपती शिवरायांचे म्हणजे धाकटे सुपुत्र, म्हणजे तिसरे छत्रपती नसून हे शाहूंच्या पूर्वी झालेले छत्रपती राजाराम आहेत. त्यांच्या बाबतीतली सुद्धा ग्रंथसंपदा आहे. ज्यांचं मराठी साहित्यामध्ये प्रचंड योगदान आहे असे राम गणेश गडकरी यांची ग्रंथसंपदासुद्धा संपूर्ण गडकरी या नावाने लिहिलेली आगरकरांचं वाङ्मय आहे. महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी परिवर्तनवादी चळवळीमध्ये प्रचंड मोठं काम केलेलं आहे शिक्षणासाठी, त्यांचीसुद्धा पुस्तकं या ठिकाणी उपलब्ध आहेत. महर्षी विठ्ठल रामजी शिंदे हे शिक्षणाच्या आणि समाजकारणाच्या माध्यमातून भारतभर फिरलेली आहे, त्यांची भटकंती झालेली आहे. तर ही प्रवास वर्णनंसुद्धा त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. हे चतुरस्र नावाचं पुस्तक आहे. ह्या पुस्तकाच्या मी खूप दिवसापासून शोधात होतो. महाराष्ट्राचे एक शिल्पकार असलेले मुख्यमंत्री वसंतरावजी नाईक यांच्या आयुष्यावर हे चतुरस्र नावाचं पुस्तक आहे. ह्या पुस्तकाच्या सुद्धा अजून काही प्रती शिल्लक आहेत. येत्या 1 जुलै रोजी वसंतराव यांची जयंती आहे, म्हणजे आपण तिला कृषी दिन म्हणून साजरा करतो, तर ते सुद्धा आहे. स्मृतिगंधमध्ये जे काही इथून मागं आमदार होऊन गेलेले आहेत त्यांच्या स्मृती आहेत, त्यांची नावं आहेत, अशा पद्धतीनं भरपूर अशा प्रकारचे पुस्तकं आहेत. इकडचा जो एक स्वतंत्र कप्पा आहे हा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरील ग्रंथसंपदेसाठी आहे. त्यांच्या म्हणजे जे काही भाषणाचे खंड आहेत, त्याचबरोबर जनताची जी खंड आहेत त्यावेळेला जी जनतामध्ये छापून आली आहेत ते सुद्धा दोन खंडामध्ये महाराष्ट्र शासनाने पुस्तक छापलेलं आहे. महात्मा फुले यांचे समग्र वाङ्मय आणि हरी नरके सरांनी संपादित केलेल्या दोन्ही आवृत्त्या या ठिकाणी सध्या उपलब्ध आहेत. आणि बाजारामध्ये ही म्हणजे हरी नरकेंचं साहित्य सध्या तरी उपलब्ध नाही. अतिशय बुद्धिजीवी अशा प्रकारचं साहित्य आहे, हे सुद्धा महाराष्ट्र शासनानं आपल्यासाठी उपलब्ध केले आहे. चांगदेव खैरमोडे सरांचं जे काही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरावर लेखन आहे की ज्याच्यावर टीव्हीवर मालिकासुद्धा आहेत, तर ते सुद्धा साहित्य बाहेर दुर्मिळ आहे, परंतु या ठिकाणी ते उपलब्ध आहे. त्यांचे काही खंड आहेत, काही खंड नाहीत, पण जसे जसे उपलब्ध होतील तसं तसं शासन स्तरावरून या ठिकाणी ते उपलब्ध होत राहतात. जालना येथील आमचे मित्र जी. ए. कुलकर्णी सर यांचं सर्व साहित्य मला छत्रपती संभाजीनगरला भेटलं नाही, परंतु ते इथं मात्र दिसलेलं आहे. तर त्यांचं सत्यशोधक चळवळीमध्ये जे कार्य आहे, जे साहित्य आहे ते या ठिकाणी उपलब्ध असलेलं दिसलेलं आहे. हे कर्मचारी अतिशय चांगलं सहकार्य करतात आलेल्या लोकांना. मी जे काही खरेदी केले पुस्तकं आहे ते त्यांचं बिल या ठिकाणी बनवत आहेत. त्यांना इथं मस्तपैकी आलेले लोक सगळे सरपंच या टोपण नावाने हाक मारतात. एक सगळेजण असे कोऑपरेटिव्ह आहेत. ते भरपूर अशा प्रकारचे साहित्य संपदा महाराष्ट्र शासनानं आपल्यासाठी केलेली आहे. आपण आवर्जून कुठल्याही विभागामध्ये जिथं जिथं शासकीय ग्रंथालयाचे विभागीय कार्यालय आहेत तिथं आपण आवर्जून भेट दिली पाहिजेत. आपल्या परिसरामध्ये छत्रपती संभाजीनगर येथे रेल्वे स्टेशनच्या जवळ असंच एक कार्यालय आहे, फक्त तिथली पुस्तकांची संख्या थोडीशी कमी आहे, पण तिथंसुद्धा आपण गेल्याच्यानंतर ही पुस्तकं खरेदी केली पाहिजेत. कारण महाराष्ट्र शासन आपल्यासाठी म्हणजे एक लाखो रुपयाचा खर्च या ठिकाणी करते. कारण बाजारातल्या भावाचा जर विचार केला तर इतकं दर्जेदार साहित्य इतक्या कमी पैशामध्ये म्हणजे बाहेर छापायलासुद्धा परवडत नाही. तरीसुद्धा शासन आपल्यासाठी हा जो काही आपला अलौकिक असा वारसा आहे हा एक वाचनाच्या माध्यमातून, छपाईच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचावा म्हणून शासन नेहमी सातत्यानं हे काम करत असतं. म्हणून आपण ही पुस्तकं जास्तीत जास्त खरेदी करून आपल्या संग्रही ठेवून आणि त्याचबरोबर आपण वाचन करून आपलासुद्धा एक वैचारिक वारसा, वैचारिक बुद्धी ही आपण वाढवली पाहिजे. सर्व तमाम जनतेला शुभेच्छा व या लायब्ररीला आपण आवर्जून भेट द्यावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. Thank you. सर्वांचा दिवस शुभ जावो.